तू सीबीएसई नॅशनल आर्चरी चॅम्पियन स्पर्धेमध्ये ते सुवर्ण पदक मिळवले आहेस, जसे की दोन मिळवले माझ्या माहितीवर, तरी मला सांगशील कोणते दोन?
एक आहे गोल्ड फर्स्ट मिळालं आणि एक ब्रॉन्झ मिळाला.
अच्छा, हा. आणि हे वया कोणता वय, म्हणजे तुझं साधारण वय काय होतं हे?
13 इयर्स.
13. अवघ्या 13व्या वर्षामध्ये हिने सुवर्ण पदक मिळवलेले आहे, ते पण इयत्ता 8वीमध्ये शिकत शिकत ती आता सुवर्ण पदक पण मिळवते आणि इयत्ता 8वीमध्ये शिकत पण आहे. ह्या दोन्ही गोष्टी ती खूप खूप छान सांभाळते. तिच्याकडून शिकण्यासारखं आहे की तिची मूर्ती खरंच लहान आहे, पण ती काम एवढं छान करते. ती अशा स्पर्धेत आहे. हे फक्त धनुर्विद्या बघायला गेलं तर फक्त महाभारत आणि रामायणमध्ये युद्धापुरती आपल्याला बघायला मिळत होतं. ही कला स्पर्धा होऊन झालेली आहे आणि आपल्याला अक्साकडून बरंच काही शिकायला मिळत आहे. अक्सा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की हे प्रशिक्षण घेण्यापूर्वी, जसं की धनुर्विद्या तुला शिकण्यापूर्वी असं तुझी काही आवड होती का, की हीच कला हवी होती तुला?
असं नव्हतं. मी आधी मी स्पोर्ट्स खूप ट्राय केलेले आहेत. स्विमिंग, बॅडमिंटन, मग अजून वेगळे वेगळे कॅम्प्स पण मी अटेंड केले वेगवेगळे स्पोर्ट्सचे. मी खूप असे वेगवेगळे स्पोर्ट्स केले. त्याच्यात मला स्विमिंग आवडायचं, पण आमच्या इकडे स्विमिंगचे एवढे कोचिंग नव्हते, म्हणून ते एवढं नाही.
ठीक आहे. नमस्कार, मी श्वेता चव्हाण झगडे. NavaRashtraच्या नवदुर्गा या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा नवदुर्गाबद्दल बातचीत करणार आहोत जिने अवघ्या 13व्या वयामध्येच तिने धनुर्विद्यामध्ये सुवर्णपक्ष मिळवलेला आहे. तिची मूर्ती लहान असली तरी तिची कीर्ती महान आहे. तिने हे सुवर्णपद कसं मिळवलं आहे आपण तिच्याबद्दलच जाणून घेऊयात. आपली सिंधुकन्या अक्सा शिरगावकर, आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया की तिने इथपर्यंत पोहोचण्यासाठी कोणते प्रयत्न केले, तिला कोणत्या अडचणीचा सामना करावा लागला. अक्सा, काय सांगशील तू मला, तू कशा प्रकारे प्रशिक्षण मिळवलंस?
मला आधीपासूनच स्पोर्ट्समध्ये यायचं होतं, तर कुठला स्पोर्ट्स निवडायचं ते हे नव्हतं. तर मी एकदा मम्मी पप्पांसोबत आम्ही असं हॉटेलमध्ये राहायला फिरायला गेलेलो, तधी तिकडे ॲक्टिव्हिटी गेम्स होते. तर तिकडे मी रायफल शूटिंग आणि आर्चरी केली. तर तधी ना हे मला एक रायफल शूटिंग आवडलेलं, पण आमच्या इकडे रायफल शूटिंग नव्हतं, म्हणून मम्मी पप्पांनी तिकडे जरा असं शोधलं, तर तिकडे सिंधुदुर्गमध्ये, हां, तिकडे जरा शोध हे केलं.
कुठे शोधलं? जसं की सिंधुदुर्गमध्ये पाहिलं.
नंतर मम्मीला कोण हे आलं की आर्चरी चालू आहे तिकडे.
हा.
तर मम्मीने त्या तिथे कोचिंगला हे केलं, तर मी तिकडे जॉईन केलं 11 इयर्सची होते तरी. तर तिकडे मी सगळं स्टार्टिंगला इंडियनवरती चालू केलं. तर मी तिकडे थोडे दिवस केल्यानंतर कोचने, तिकडे जे कोच होते त्यांनी म्हटलं जर पुढे अजून करायचं तर ॲडव्हान्समध्ये जा.
ॲडव्हान्समध्ये जावं लागेल.
त्यानंतर मी आत्ता मागच्या वर्षी एक कॅम्प लागलेला साताऱ्यात, तिकडे जॉईन केलेलं. तर ते प्रवीण सरांचा कॅम्प होता. तर प्रवीण सरांनी नंतर माझी स्टार्टिंग पुढची कोचिंग.
जसं की तू धनुर्विद्या पण शिकतेस आणि आता तू इयत्ता 8वी मध्ये पण आहेस, तर हे तू दोन्ही गोष्टी कशा बॅलन्स करतेस?
मी संध्याकाळी आम्हाला फोन अलाउड नसतो, तर तिकडे संध्याकाळी 7:30 to 8:30 माझा क्लास असतो, ऑनलाईन क्लास.
अच्छा.
तर मी त्यात पुरं सायन्स आणि मॅथ्स कव्हर करतो.
आणि हे प्रशिक्षण कसं घेतेस तू हॉस्टेलमध्ये?
हॉस्टेलमध्ये ऑनलाईन क्लास फोनवरती असतो.
तुम्हाला फोन अलाउड नाही म्हणजे तुमचे काही नियम आहेत का हॉस्टेलमध्ये?
हो, आम्हाला फोन फक्त 1 तास भेटतो, 8 to 9 ते नाही, संध्याकाळी प्रॅक्टिस शेड्यूल नंतर.
हां. सकाळी का संध्याकाळच्या वेळेत?
त्यात फक्त घरी फोन करायचा आणि जे तुमचं इन्फॉर्मेशन स्टडी वगैरे असतं तेवढ्यातच करून घ्यायचं आणि परत फोन सबमिट करायचा.
ही धनुर्विद्याची शिक्षण मिळवता मिळवता तू कशा प्रकारे स्वतःची काळजी घेतेस? जसं की तू सकाळी उठून कोणता व्यायाम, योगा कोणता करतेस किंवा तुला जेवणामध्ये काही पथ्य असतील तर ते तू कशा प्रकारे पाळतेस?
सकाळी आम्ही 6ला ग्राउंडला येतो. 6ला आमचं मेडिटेशन असतं, अर्धा तास 15 मिनटं. मेडिटेशन झाल्यानंतर आम्ही वॉर्मअप आणि करतो, त्याच्यात सगळं असतो, बॉडी वॉर्मअप असतो. मग ते झाल्यानंतर 9 वाजता आमचा जो ब्रेक टाईम असतो त्याच्यात आम्ही स्प्राउट्स, दूध आणि जे सगळं हेल्दी असतं ज्याच्याने एनर्जी भेटेल पुढे खेळण्यासाठी ते सगळं घेतो.
बरं.
आणि दुपारी पण आम्हाला जेवण पण म्हणजे तसंच असतं, पुरं प्रॉपर डाईट असतं, त्याच्यातच सगळं.
तुमची बॅच किती संख्येने आहे तरी पण?
आमची रेसिडेन्शियलची एक आहे, म्हणजे हॉस्टेलमध्ये त्यांना आम्ही सगळे बॉईज गर्ल्स मिळून 50-60 अराउंड असतील आणि टोटल जे सगळे अपडाऊन वगैरे पण असतात ते सगळे मिळून अराउंड 80पर्यंत सगळे स्टुडंट प्लेयर्स आहेत.
हां. आणि हे प्रशिक्षण मिळवलेस तू, हा इथपर्यंत तू पोहोचलीस, तू आई बाबांना काय सांगशील या संदर्भात? म्हणजे तू त्यांचं कौतुक करशील का?
हो, कारण की जे पण सगळं आहे ते माझ्या आई बाबांमुळे झालं आहे. हे गेम निवडण्यापासून जे आत्तापर्यंत मी जिकडे पोचले सगळं आई बाबांमुळे झालं.
आणि हे प्रशिक्षण मिळवता मिळवता तुला धनुर्विद्यामध्ये आतापर्यंत किती मेडल मिळाले?
आत्तापर्यंत मला स्टेटचे मेडल काउंट नाही माहिती आहे.
अच्छा.
तू सीबीएसई नॅशनल आर्चरी चॅम्पियन स्पर्धेमध्ये जे सुवर्ण पदक मिळवले आहेस, जसे की दोन मिळवलेत माझ्या माहितीनुसार, ते मला सांगशील कोणते आहेत दोन?
हो. हो. एक आहे गोल्ड फर्स्ट मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल आहे.
अच्छा, हा. आणि हे वयात कोणता वय, म्हणजे तुझं साधारण वय काय होतं हे?
13 इयर्स.
13. अवघ्या 13व्या वर्षामध्ये हिने सुवर्ण पदक मिळवलेले आहे, ते पण इयत्ता आठवीमध्ये शिकत शिकत ती आता सुवर्ण पदक पण मिळवते आणि इयत्ता आठवीमध्ये शिकत पण आहे. ह्या दोन्ही गोष्टी ती खूप खूप छान सांभाळते. तिच्याकडून शिकण्यासारखं आहे की तिची मूर्ती खरंच लहान आहे, पण ती काम एवढं छान करते. ती अशा स्पर्धेत आहे. हे फक्त धनुर्विद्या बघायला गेलं तर फक्त महाभारत आणि रामायणमध्ये युद्धापुरती आपल्याला बघायला मिळत होतं. ही कला स्पर्धा होऊन झालेली आहे आणि आपल्याला अक्साकडून बरंच काही शिकायला मिळतंय. अक्सा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की हे प्रशिक्षण घेण्यापूर्वी, जसं की धनुर्विद्या तुला शिकण्यापूर्वी असं तुझी काही आवड होती का की हीच कला हवी होती तुला?
असं नव्हतं. मी आधी मी स्पोर्ट्स खूप ट्राय केलेले आधी, स्विमिंग, बॅडमिंटन, मग अजून वेगळे वेगळे कॅम्प्स पण मी अटेंड केले वेगवेगळे स्पोर्ट्सचे. मी खूप असे वेगवेगळे स्पोर्ट्स केले. त्याच्यात मला स्विमिंग आवडायचं, पण आमच्या इकडे स्विमिंगची एवढी कोचिंग नव्हती, म्हणून ते एवढं नाही.
ठीक आहे. आणि आर्चरी ह्या संस्थेमध्ये तुला पोहोचण्यासाठी काही आर्थिक गोष्टींची पण गरज असते, तर त्यावेळेस काही तुला अडथळे निर्माण झाले का?
एवढं नाही झालं. म्हणून सगळं हे केलं.
तुझ्या मम्मी पप्पांनी जे काही केलं ते तुझ्या आई वडिलांकडून झालंय.
हो.
मला 3 टप्पे सांगशील का? ह्या धनुर्विद्येमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी जे 3 टप्पे असतात ते मला सांगू शकशील का, कोणते असतात 3 टप्पे?
हो, सगळ्यात बेसिकमध्ये सगळ्यात आधी स्टार्टिंगला इंडियन करावा लागतो.
हा.
जरी आपल्या इंडियनमध्ये पुरं बेसिक कंप्लीट होतं, मग नंतर जो कोच असतो आपला तो पुरा तुम्हाला जज करतो. आणि दोन ॲडव्हान्स हे असतात, एक कंपाऊंड असतो, एक रिकर्व असतो. स्वतःच्या बॉडी स्ट्रक्चरने, मग हाईटने, लेंथ, हँड ड्रॉ आणि असतो. तर ते बघून तो जो कोच असतो तो ते आपल्याला कंपाऊंड येतात नाही तर रिकर्वमध्ये ह्याच्यात शिफ्ट करण्याचं हे करतात.
आणि हे जे प्रशिक्षण घेतेस तू धनुर्विद्या, तुझ्याकडे ते धनुष्यबाण असतं ते तुला त्यांच्याकडूनच मिळालंय का आपण स्वतः विकत घ्यावं लागतं?
आपण स्वतः विकत घ्यावं लागतं, म्हणजे ते हे करतात फक्त, बाकी सगळं आपण हे करून.
तू जो बाण सोडतेस तो म्हणजे काय, तुला कसं लक्ष करावं लागतं तिथे?
हां. कॉन्सन्ट्रेशन खूप ठेवावं लागतं आणि तो पुरा गेमच कॉन्सन्ट्रेशन वाला आहे तर.
मला एखादा अनुभव सांगू शकशील का की तुझा निशाणा बसलाय पण थोडक्यात चुकला, असा कोणता अनुभव आहे का तुझा? म्हणजे तुझा निशाणा लागलेलाच आहे का प्रत्येक वेळी?
नाही, असं नाही.
हा, मग तो मला एखादा अनुभव सांग ना तुझा कसा होता?
एकदा गुजरातला मॅच होती आणि ना तिकडे विंड खूप होती. तर ना विंडमध्ये काय होतं, आमचं ना ते बो कंट्रोल खूप करावा लागतो. तर तधी काय झालेलं, माझी जी अपोनंट प्लेअर होती, आमचं आधी सेम चालू होतं. मग माझं थर्ड का फोर्थ एंडला एकदमच 6 नंतर 5 असं बसलं. त्याच्यात आमचे पॉईंट्स पुरे रिड्यूस होतात आणि त्याच्यात तिचं असं हे झालं की तिने चांगलं मारलं आणि माझं बाहेर बसल्यामुळे पॉईंट्स रिड्यूस झाले.
मग त्यावेळेस तुझं म्हणजे तुला काय फील झालं त्यावेळेस की आपण काहीतरी चुकतोय का, असं काही तुला जाणवलं का?
हां. हो, म्हणजे एकदमच स्वतःच्या चुकीमुळेच हे झालं.
मग तुझा पुढचा प्रयत्न कसा होता?
ह्याच्याने मी शूट केला आणि ते तधी हे नंतर मी अजून ट्राय केलं आणि पुढच्या मॅचमध्ये मी स्वतःचा बेस्ट दिला.
हां. त्यामुळे तुला आज तू इथपर्यंत पोहोचलेली आहेस. तुझं खरंच राज्यभरात कौतुक सुरू आहे की तू धनुर्विद्यामध्ये सुवर्णपद मिळवलेलं आहेस.
हो. हो.
खूप छान आहे ह्या बाबतीत तुझं कौतुक. अक्सा, मला ह्या धनुर्विद्याबद्दल तुझा काय अनुभव सांगशील?
मी स्टार्टिंगला इंडियनवरती होती. तर इंडियनवरती आपल्याला ह्याच्यामुळे ठेवतात आपलं पोझिशन नीट करायला. मग आपलं म्हणजे त्याच्यासाठी ताकद ठेवावी लागते. मग आधी आपली स्ट्रेंथ एवढी नसते की डायरेक्ट ॲडव्हान्सवरती येऊन आपण हे करू.
बरोबर.
त्यासाठी इंडियन देतात. इंडियनवरती पुरं पोझिशन नीट करतात, मग पुरी स्ट्रेंथ हे करतात. जरी तुमचं पुरं ते बेसिक कंप्लीट झालेलं असेल, कोच हे करेल की हां, तुझं बेसिक कंप्लीट झालं, तरी ॲडव्हान्सला यायला जरी कंपाऊंडला तुम्हाला शिफ्ट व्हायचं असतं, तरी आधी होल्डिंग करावी लागते त्या कंपाऊंड बोची की एक महिना, थोडं 15 दिवस.
हं,
तर जरी तुमचं पुरं ते बो होल्ड होईल, तुम्हाला प्रॉपर व्हायब्रेशन बॉडीमधलं थांबेल, तर तरी जाऊन तुम्ही ते शूटिंग चालू करू शकता.
हं,
तर ते शूटिंग चालू करायच्या आधी पण आपल्याला पुरं आधी त्याच्यात पण बेसिक करावा लागतो पुरा 1-1.5 महिना. मग त्यात बेसिक कंप्लीट केल्यावरती आपल्याला ॲडव्हान्समध्ये हळूहळू हळूहळू टाकतात. मग त्या बेसिक म्हणजे जरी आपण बेसिक वरती असतो, त्याचा वेट जास्त नसतो, पण आपण
हं. साधारण किती असतं वेट त्याचं?
अराउंड वन वन त्यापेक्षा पण कमी असतं. म्हणजे बेसिकवरती खूप कमी असतं.
अच्छा, बेसिकवरती कमी.
ॲडव्हान्सवरती आपण जरी शिफ्ट होतो, तर आधी तर बेसिकच देतात ॲडव्हान्सवर, मग कधी हळूहळू हळू वाढवतात.
हां.
तर त्यानंतर हळू 2 kgs, 230, 130 असं असतं. तर ते स्ट्रेंथ पुरी बॉडीमध्ये तेवढी राहिली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला बो होल्ड करावं लागतं. तर बो होल्डिंग आधी बो होल्डिंगच देतात, शूटिंग डायरेक्ट स्टार्ट नाही करत. तर बो होल्डिंग 15 दिवस, 20 दिवस असं चालू असतं. मग बो होल्ड केल्यानंतर जरी तुम्हाला प्रॉपर बो होल्ड होतो, म्हणजे प्रॉपर तेवढा टाईम असतो, तर टाईममध्ये तुम्हाला बो होल्ड होत आहे, तर नंतर जाऊन ते कोच आपल्याला शूटिंगला ठेवतात. मग शूटिंगमध्ये पण बेसिकच ठेवतात आधी, मग हळूहळू वेट्स वाढवतात, हळूहळू तुमचं ते सगळं चेंज करतात. आधी बेसिक बोवरून नंतर मीडियमवरून नंतर ॲडव्हान्स देतात.
तू प्रॅक्टिस करताना त्याचं साधारण वेट किती होतं?
आता जे मी हे करते ते 230 म्हणजे 2.5 kg असेल.
हां. आणि जे तू आता पदक मिळवलंस त्याच्यामध्ये त्याचं वेट किती होतं?
3.
आणि ते तू तेवढं झेपवलंस?
हो, ते एक टाईम असतो, म्हणजे आपल्याला एक सेट असतो 6 ॲरोचा, तो 3 मिनिट्समध्ये शूट करायचा असतो आणि स्वतःचे टाईम वेगळे वेगळे असतात.
हां.
म्हणजे मला 11 सेकंड्सचं शूटिंग असतं, कोणाचं 10चं असतं, 5चं. मग तेवढा वेळ आपलं व्हायब्रेशन कंट्रोल करून तेवढं प्रॉपर एम आणून प्रॉपर मेंटेन ठेवायचं. मग जधी एम येतं तरी पुरं मेंटेन ठेवूनच शूट करावं लागतं. जर चुकून पण व्हायब्रेशन झाली, विंड आलं, चुकून एम हललं, तर पुरं तो ॲरो हे चुकीचा जातो.
चुकीचा जातो.
हां.
त्या बोर्डवरती साधारण किती राउंड असतात?
तर 10 पासून सुरू होतो.
अच्छा.
10, 9, 8, 6 पर्यंत असतो.
हां.
तर 10चा जो असतो, 10 आणि 9चा तो येलो कलरचा असतो.
हां.
मग 8 आणि 7चा रेड कलरचा असतो.
तर येलोचा काय अर्थ असतो कलरचा त्या?
कलरचा अर्थ नाही माहिती.
अच्छा.
पण त्यात पॉइंट्स वेगळे वेगळे असतात. म्हणजे 10मध्ये बसलं एक एंड 60चा असतो, तर 10 मग एक्स असतो.
हां.
एक्स बसला की, आता नवीन रूल आहे की एक्स बसलं की 11 चालू होतं.
अच्छा.
11 पॉइंट्स, 10 पॉइंट्स, 9ला एक मायनस होतो, तर 8. त्या पॉइंट्स पण जर चुकून तुमची मॅच चालू आहे, समोरचा चांगला मारतोय आणि तुमचा 9 बसला तर एक पॉईंट मायनस होतो.
हां. हो.
त्यासाठी एक पॉईंटने पण मॅच हरू शकतो आपण.
अच्छा. मग तुझ्या बाबतीत असं झालंय का, की थोडक्यासाठी तुझी मॅच हरलीयेस तू?
हो, आत्ताच ते ब्रॉन्झ मेडल मॅचला सेमीफायनल होती आणि मी 28चा एंड मारला आणि तिने 30चा एंड मारला.
हां.
तर तिकडे माझे 2 पॉईंट्स रिड्यूस झाले आणि तिला एक्स्ट्रा पॉईंट्स भेटले. तर ती तिकडून मॅच जिंकली आणि मी हरला.
पण तू त्यावेळेस का तुझा नेम चुकला? म्हणजे काही काही किस्सा घडला होता का?
हां, एमिंगमध्ये हे होत होतं, म्हणजे प्रॉब्लेम आलेली आणि कधी-कधी व्हायब्रेशन हे होतं, तर ते हे झालं.
हां. किती वेळ होता तरी साधारण ते?
एक एंड 3 ॲरोचा असतो आणि 30 सेकंड्स.
30 सेकंड्स. आणि त्या 30 सेकंड्समध्ये पण तुमचं नेमबाज तुम्हाला खूप लक्ष देऊन काम करा म्हणजे शूट करावं लागत असेल. मग तू कशी करतेस ते? कसा असतो तो तुझा अनुभव?
असं असतं की जर तुम्ही ॲरो शूट करताना डोक्यात खूप विचार ठेवला तर ते हे होऊ शकतं.
हां.
म्हणून डोक्यात काही विचार नसून स्वतः जे हे करायचं आहे त्याच्यावरूनच फोकस करा.
तरी पण आता समज तू जसं की म्हणालीस, की माझा नेम चुकला, माझ्या जी माझ्याबरोबर जी स्पर्धक होती तिचा नेम लागला. मग तुला थोडं काही जेलसी फील झाली असेल ना, की अरे मी चुकली, माझी स्पर्धक पुढे गेली. मग त्यावेळेस तुझा प्रयत्न काय होता?
म्हणजे माझं हे होतं की गोल्ड तर घेऊन जायचं होतं, पण तिकडून चुकून 2-3 पॉईंटने मी मागे राहिली.
हां.
तर माझं असं होतं, नाही आता गोल्ड गेलं तर आपण ब्रॉन्झला तर गेलोय, तर तो मेडल तर घेऊनच जायचं आहे.
बरोबर.
तर त्याच्यात मी जास्त हे केलं आणि ब्रॉन्झ नाही.
आणि सपोज तू नेम लावतेस आणि साधारण काहीतरी शिवलिंग पण नाही आली पाहिजे, तर तुझ्या बाबतीत असं कधी घडलंय का की तू उचललेस धनुष्यबाण आणि तुला तो त्रास झालेला आहे की नेम लागलेला नाहीये त्या वजनामुळे, तर तुझ्या बाबतीत कधी झालंय का असं?
हो. हो. जरी तुमच्या बॉडीमध्ये तेवढी स्ट्रेंथ नसते, नाहीतर कधी-कधी काय होतं, खूपच शेड्यूल हेक्टिक गेलेलं असतं, सकाळपासून मॅच चालू असते आणि शेवटच्या एंडला नाहीतर जरी 2 स्कोरिंग असतात, तर शेवटच्या एंडला पुरी एनर्जी डाऊन होऊन जाते खूप हे असल्यामुळे.
हां. हं.
तर कधी-कधी व्हायब्रेशन येतं बॉडीमध्ये, एम प्रॉपर येत नाही ते, मग त्याच्यामुळे आपले पॉइंट्स आणि रिड्यूस होतात चुकीचे.
अच्छा. मी असं ऐकलं होतं की ही मॅच खेळण्यासाठी ना वातावरण पण तेवढंच महत्त्वाचं असतं.
हो.
तर मग तुझ्या बाबतीत असं घडलेलं आहे का की वातावरण बरोबर नव्हतं आणि तू मॅच हरलीस, असं काही तुझ्याबरोबर घडलं होतं का?
हो, झाले. एकदा गुजरातला मॅच होती, पोडियम मॅच होती आणि तिकडे विंड खूप होती, खूप जास्त.
हं.
तर त्याच्यासाठी आम्हाला एम ऑफ करून शूट करावं लागायचं. तरी पण ते तेवढं बो होल्ड करणार, मग ते बॉडी म्हणजे स्वतःची कधी-कधी काय होतं, बो पुल केल्यानंतर बॉडी पण हलते वाऱ्यामुळे. तर ते त्याच्यात पण प्रॉपर ॲरो शूट करायचं ते खूप मोठं टास्क असतो.
बरोबर.
तर असं झालेलं की समोर जी प्लेयर होती तिने 29 साईड मारलेलं आणि मी कधी एक 5 नाही तर 6 असं शूट केलेलं. त्याच्यामुळे तिकडे पॉइंट्स रिड्यूस झालेले.
मग तुला पुन्हा सेकंड चान्स मिळाला का?
नाही, सेकंड चान्स नाही भेटत. त्यात आपलं एकदा जर कव्हर केलं तर करायचं, नाहीतर
म्हणजे पहिला आणि शेवटचा असंच असतं का तुमच्या ह्याच्यामध्ये?
हो.
आणि जर तुम्हाला संधी हवी असेल तर मग काही करावं लागतं का?
जर असं नसतं, म्हणजे जर तुमच्या एक एंड असतात, म्हणजे 3 ॲरोजचे असतात तर 5 राऊंड असतात.
हां.
तर 5 राऊंडमध्ये तुम्ही ते कव्हर करायचं. पहिल्या एंडमध्ये नाही झालं तर नंतर पुढच्या 4 एंडमध्ये कव्हर करू. तर जर ते तरी पण पॉईंट्स आपण पुरे कव्हर नाही करू शकलो तर ते शेवटला ज्यांचं विन असेल त्यांचं विन होतं.
मला थोडक्यात पॉइंट टेबल सांगू शकतेस की विनरसाठी किती पॉइंट असणं गरजेचं आहे?
एलिमिनेशन राऊंड असतो, त्यात कसे इंडिव्हिज्युअल मॅचेस असतात. मला एका प्लेयरसोबत खेळायचं असेल तर त्याच्यात 150चा एक सेट असतो, तर त्याच्यात 5 एंड होतात आणि त्यात 3 ॲरो मारायचे असतात 90 सेकंड्समध्ये.
हां. 90 सेकंडमध्ये.
आणि जरी आपण रँकिंग म्हणजे सगळ्यासोबत जरी स्कोरिंगमध्ये मॅच खेळत असतो रँकिंगसाठी, तर त्यात आम्हाला एक एक सेटमध्ये 6 ॲरो मारायचे असतात आणि एक सेट 60चा असतो आणि टोटल स्कोरिंग 360ची असते. आणि त्यात आपल्याला 3 मिनटं दिले जातात. तर त्याच्यात पुरे सगळे 6 ॲरो मारून तुम्हाला ते जेवढं स्कोअर दिलेलं असतं तेवढं स्कोअर.
हं. तुझ्या बाबतीत असा की खूप छान स्कोर केलेला आहेस, असा कुठला आहे का मॅच, ती मॅच तुझ्या लक्षात आहे का की कमी वेळेत झाली आहे सक्सेस?
हो. हां, आंध्र प्रदेशची एक मॅच होती नॅशनल. तर तिकडे मी स्वतः चांगला स्कोअर मारलेला.
किती होता तो स्कोर
355.
आणि किती सेकंडमध्ये?
3 मिनिटात एक एंड होता.
अच्छा,
तर ते तेवढे 6 एंड होते. तर
तिथेही तू टॉपलाच होतीस का?
हो, तिकडे नॅशनलला गोल्ड.
नॅशनल. आणि ही स्पर्धा तू आतापर्यंत कुठे कुठे, कोणत्या कोणत्या देशात फिरून आलेस, कोणत्या कोणत्या राज्यात देऊन आलेस?
मी आंध्र प्रदेश, मग आंध्र प्रदेश, सातारा, मग पंजाब, गुजरात एवढं खूप हे म्हणजे झालेच.
तू हा खेळ खेळतेस, मॅच तुझी असते आणि कधी तुला तब्येतीचा काही कधी जाणवलंय की यार आपली मॅच आहे आणि माझी आज तब्येत बरी नाहीये तर मी नाही जाऊ शकत, असं कधी घडलंय का तुझ्या बाबतीत?
एकदा झालेलं की माझी तब्येत खूपच खराब होती, पण ती मॅच खेळायचीच होती. तरी पण त्या मॅचमध्ये पण माझी तब्येत खराब असल्यामुळे माझं थोडं हे झालेलं, म्हणजे सेकंड रँक.
सेकंड रँकिंग.
हां.
म्हणजे तब्येत बरी नसताना देखील तू ती मॅच खेळलीस आणि सेकंड रँकिंगमध्ये आलेली आहेस. हे खूप छान गोष्ट आहे तुझ्यासाठी. मला मी तुला शेवटचाच प्रश्न विचारते आता की ही मॅच जशी की धनुर्विद्या मॅच आहे आपली, तर ती तुझी आवड होती, तुझा छंद होता का कसं, मला काय सांगशील त्या बाबतीत?
मला स्पोर्ट्समध्ये यायचंच होतं.
हां.
कुठलं ना कुठलं स्पोर्ट्स करायचंच होतं. मग जधी मला रायफल शूटिंग नाही भेटली आणि आर्चरीमध्ये जधी मी आली, तर मला आधी आधी आवड नव्हती एवढी.
हां. हं.
म्हणजे मी आधी खूप कमी करायची. नंतर हळू-हळू, हळू मी जधी ॲडव्हान्समध्ये जधी आली, तर ती माझी ती आवड वाढली. म्हणजे एक मेडल लागला. मग नंतर ते मॅचेस आणि चालू झाले. तर ती मॅच आणि चालू झाली, त्याच्यानंतर माझी ती आवड वाढली. मग आता इंटरेस्ट आला. मग आता मजा येते.
आता तू ह्या प्रशिक्षण घेतेस, पण ना आजच्या युगामध्ये ना मोबाईलचं खूप युग आहे. आजचं युग म्हटलं तर मोबाईल आहे आणि तू जसे की मला मगाशी सांगितलंस की तुम्हाला मोबाईल अलाउड नाहीये, तर ह्या बाबतीत म्हणजे तुझं काय अनुभव आहे की तुला मोबाईल नाही मिळत आहे, मग ह्या गोष्टीचं तुला वाईट वाटतं की प्रशिक्षण मिळते ही खूप चांगली गोष्ट आहे, हे म्हणजे तू मला कंपॅरिझन काय सांगशील यामध्ये?
हां. म्हणजे मोबाईल नाही भेटत ती चांगलीच गोष्ट आहे. कारण की मोबाईलने जेवढा आपला माइंड डायव्हर्ट होतो ना त्याच्यात, तर ते जरी मोबाईल नाही यूज केलं ना, तर ते कमी होतं.
हां.
जर तुम्ही कंटिन्युअस तुमच्याकडे मोबाईल असला, तर तुमचं माइंड तिकडेच असेल, नाही आता हे काय चालू आहे, ते काय चालू आहे, ते तसंच असतं.
हां.
म्हणून ते जे मोबाईल नसतं कधीच बरोबर सगळं असतं.
आपल्याला अक्साने जसं की सांगितलंय की तिने कशा प्रकारे मेडल मिळवले, तिला कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागला. जसं की तिने सांगितलं की नेमबाज करताना अनेकदा वातावरणाचा पण तेवढाच फरक होतो, त्याच्यामुळे संधीही गमावली होती तिने, पण तिचा प्रयत्न कुठेच थांबला नाही. तिने आतापर्यंत अनेक यश मिळवले, अनेक राज्यांमध्ये जाऊन तिने मेडल मिळवले आहेत आणि तिने जसं की सांगितलं की अर्चरीमध्ये जाऊन तिने 2 गोल्ड मेडल मिळवले. तिच्या बाबतीत खरंच NavaRashtraकडून कौतुक आहे आणि अक्सा, तू NavaRashtraमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझा.